कैलास गोरंट्याल यांच्या कामाला कंटाळून मी शिवसेनेत प्रवेश केला, माजी नगरसेवक यांची अंबड रोडवर कार्यालयात दिली माहिती. महावीर ढक्कांचा बोलाचा धनी कोण आहे हे सर्वांना माहीत, माजी नगरसेवक ॲडव्होकेट राहुल हिवाळे यांचा आरोप. जालन्याचे काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांच्या कामाला कंटाळून एका माजी नगरसेवकानं शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला, अशी दत्ताची माहिती आज दिनांक दोन रोजी बुधवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास अंबड रोडवर आपल्या कार्यालयात दिली. ॲडव्होकेट राहुल हिवाळे यांच्यावर माजी नगरसेवक महावीर ढक्का यांनी आरोप केले होते. कंत्राटात हिवाळे यांनी मोठा भ्रष्टाचार केला, मात्र मी सर्व काही टेंडर आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून कामं केली आहेत. त्यांचा बोलाचा धणी कोण आहे हे सर्वांना माहीत आहे. महावीर ढक्कांनी त्यांच्या स्वतःच्या वार्डात बघावं काय चाललंय, तर त्यांच्या वार्डातील मंजूर झालेलं सामाजिक सभागृह कुठं आहे? आयुक्तांनी याची चौकशी करावी. त्याचबरोबर कुठलीही सत्ता नसताना पालिकेची मालमत्ता कशी वापरतात असा सवालही हिवाळे यांनी उपस्थित केलाय.
Jalna नगरपालिकेचे सन्माननीय माजी नगरसेवक महावीरजी ढक्का त्यांनी जे आरोप लावले ते बिनबुडाचे आहेत. त्यांनी जे आरोप लावले त्यांचा बोलाचा धनी कोण आहे मला वेगळं सांगायची आवश्यकता नाही आहे. आणि त्यांनी जी काही टेंडर प्रक्रियेबद्दल बोलले तर दोन हजार सोळापासून माझ्याकडे निवेदन आहे. लोकांच्या दोन हजार सोळापासून तक्रारी होत्या की आमच्याकडे विकास कामं झालेले नाही. त्यांनी वारंवार माझ्यामार्फत या शहराचे आमदार कैलास गोरंट्यालकडे पण तक्रार केली. जालन्याच्या नगरपालिकेचे सी ओ होते तर ते आता आयुक्त आहेत. नगरपालिका असताना सी ओ आणि आताचे आयुक्त यांच्याकडे वारंवार तक्रार केली. दहा वर्षापासून यांचे विकास काम होत नव्हते म्हणून मला नाईलाजास्तव काँग्रेस पक्ष सोडून शिंदे गटात प्रवेश करावा लागला. जेव्हा मी अर्जुन खोतकर भाऊ यांच्यासोबत शिंदे गटात आलो, त्यांच्यावर त्यांच्याकडे इथल्या व्यथा मांडल्या. त्यांनी तात्काळ या व्यथेचं निरसन होण्यासाठी मला आयुक्ताला भेटायची वेळ घेतली. मी आयुक्तांना भेटलो, आयुक्तांना सगळं समजून सांगितलं. आयुक्तांनी प्रत्यक्षदर्शी त्यांचे जे शहराभियंता आहे सौद आणि त्यांचे स तांत्रिक सल्लागार दत्तसुत असोसिएट यांचे माणसं त्यांनी तात्काळ स्थळ पाहणी करण्यासाठी पाठवला. त्यांच्याकडून अहवाल घेतला. अहवाल घेतल्यानंतर त्यांनी लेखा विभागाचाही अहवाल घेतला. अहवाल घेतल्यानंतरच त्यांनी टेंडर प्रक्रिया ही पूर्ण केली. टेंडर प्रक्रिया ही पूर्ण कायदेशीर मार्गाने झालेली आहे आणि त्यात कुठलाही बेजबाबदारपणा किंवा कुठलाही बेकायदेशीरपणा त्यात दिसून येत नाही. दुसरी गोष्ट अशी की यांनी हे जे माझ्यावर जे आरोप करतायत यांनी यांचं वार्डात बघावं. माझ्या वार्डात कशाला दखलंदाजी करायचं? त्यांच्या वार्डामध्ये जे सामाजिक सभागृह जे मंजूर झालं होतं दोन हजार बारा तेराला आणि ते सामाजिक सभागृह आज कुठं आहे त्याचा शोध घ्यावा. माझा आयुक्ताला विनंती आहे की साहेब यांचा सामाजिक सभागृह शोधा आणि जे ज्यांच्या ताब्यात असेल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावा. तिसरी महत्त्वाची गोष्ट की यांनी जे काही आरोप केले ते आरोप ते Jalna नगरपालिके महानगरपालिकेमध्ये केले, सभापतीच्या दालनात केले, सभापतीचे चेअर यांनी वापरले. यांना संविधानिक कुठलाही अधिकार नसताना हे Jalna नगरपालिकेची मालमत्ता कसं का वापरू शकतो? तर माझी या ठिकाणी आयुक्तांना पण विनंती आहे की आपण सुमोटो ॲक्शन घ्यावी, कोणाची तक्रारीची वाट बघू नये आणि तात्काळ यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. धन्यवाद. माझं नाव ॲडव्होकेट राहुल हिवराळे, माजी नगरसेवक Jalna.